नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. तुम्ही बघत आहात Deshonnatiचा खास कार्यक्रम BENAKAB, ज्यामध्ये आपण अशा भरपूर कहाण्या आजपर्यंत बघितल्या आहे, आपल्या संरक्षकांच्या कहाण्या आजपर्यंत आपण बघितल्या आहेत. आजही आपल्यासोबत उपस्थित आहेत धंतोलीच्या police निरीक्षक अनामिका मिर्झापुरे मॅडम. नमस्कार मॅडम. तर आपण यांची कहाणी आज आपण ऐकून घेणार आहोत आणि पुढे आपल्या होळी पण येते आहे, तर त्या अनुषंगाने पोलिसांच्या काय हालचाली आहेत आपण तेही जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण तुमच्या पर्सनल स्टोरीपासून सुरू करूया. तर मला सांगा, तुमचं बालपण कसं होतं?
मी यवतमाळची मूळची आहे. माझे वडील शेतकरी आहेत. मला एक मोठी बहीण, एक भाऊ लहान आणि मी एक मधली. त्यामध्ये माझ्या परिवारामध्ये कुणीही नोकरीवर असं काही नव्हतं, परंतु माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मुलींनी काहीतरी बनावं आणि मुलींनी शिकलं पाहिजे. परंतु माझी मोठी बहीण किंवा भाऊ शिकण्यामध्ये त्यांना तेवढा रस नव्हता. परंतु मग सर्व बाबांच्या, माझ्या आईवडिलांच्या ज्या इच्छा होत्या त्या संपूर्ण माझ्यावर केंद्रित झाल्या आणि त्यामुळे मला नोकरी म्हणजे मी MPSC, बाबांनीच MPSCसाठी मला क्लास वगैरे लावून घेतला, त्यांच्या मित्रांनी त्यांना सांगितलं, त्याच्यानुसार मी MPSC join केलं. I think ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरला असताना. आणि तो अभ्यास करताना मी त्या क्लासमध्ये खूप छोटे, लहान होते, सर्वात लहान, परंतु मी फक्त वाचत गेले आणि म्हणजे तिथेच ग्रुप स्टडी राहायचा. तो ग्रुप स्टडीमध्ये जे सगळे सिनियर असायचे ते प्रश्न विचारायचे, सॉरी, मी प्रश्न विचारायची वाचून आणि ते उत्तर द्यायचे. माझा नकळत तो अभ्यास होत गेला आणि मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये PSI काढली. तर त्यावेळी मला 2 नोकरीच्या ऑफर होत्या, एक CDPO आणि एक PSI. तर माझ्या वडिलांनी म्हटलेलं होतं की क्लरिकल नोकऱ्या ज्या असतात सकाळी 10 ते 5च्या, त्या तर कोणीही करतं, PSI uniform service ही तू निवडायला पाहिजे, असं त्यांचा सल्ला होता. जबरदस्ती नव्हती, परंतु माझ्या वडिलांनी मला ते ॲक्च्युली ते सजेशन दिलं होतं आणि मला वाटलं की ठीक आहे, मला काही PSI हा माझा काही हेतू नव्हता, पण नोकरी, कारण माझ्या संपूर्ण परिवारामध्ये आम्ही कधीही police स्टेशनची पायरी चढलेलो नव्हतो. तर मी पण पर्सनली police स्टेशन कधीही बघितलेलं नव्हतं. मग त्यावेळी बाबांनी जेव्हा असं म्हटलं तर त्यांच्या इच्छेसाठी मी PSI join केलं होतं खरं तर. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा मी ट्रेनिंगला, मला सकाळी उठून नाशिकला ट्रेनिंग होतं PSIचं 1 वर्षाचं, सकाळी उठून तो जो सर्व ट्रेनिंगचा पिरियड असतो, तर जेव्हा जेव्हा त्रास व्हायचा मी बाबांना फोन करून म्हणायची की तुमच्यामुळे मला हा त्रास होतो, तुमच्यामुळे होतोय. परंतु बाबा म्हणायचे की नाही नाही, तू काढ, होऊन जाईल, होऊन जाईल. आणि ट्रेनिंग माझं चांगलंच गेलं. नंतर मी माझं पहिलं police स्टेशन धंतोली होतं, जिथे मी प्रोबेशनरी PSI म्हणून मी धंतोलीलाच होते. आणि तिथे जेव्हा मी अशा भरपूर केसेस, म्हणजे लहान लहान मुलींवर होणारे अत्याचारसुद्धा आणि अशा बरेचसे घटना ज्या घडत होत्या ते मी बघत गेले, तेव्हा मला खरंच police खात्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला आणि मला आता मी खूप हॅपी आहे की मी police हा जॉब निवडला, PSI हा जॉब निवडला.
पण ही तुमच्या वडिलांची इच्छा होती की आपल्या घरून कोणीतरी अशा क्षेत्रात जावं.
बरोबर.
तर तुम्ही तेव्हा त्या फेजमध्ये तुमचं पर्सनल असं काय विचार होते की म्हणजे मीच का असं जायला पाहिजे असं टाईपचं काही होतं की तुम्ही खरंच त्या म्हणजे ते आकर्षण तुम्हाला सुद्धा होतं?
मला सुद्धा कुठे ना कुठे होतंच. PSI म्हणजे आम्हाला त्यावेळी खूप हे वाटायचं, कारण जवळपास 2007-8ची गोष्ट आहे, 2007ची. तेव्हा PSI होणे आमच्या जिल्ह्यामध्ये, यवतमाळ खूप लहान जिल्हा आहे आणि कम्पॅरेटिव्हली म्हटलं तर मागासलेला पण म्हणू शकतो आपण.
हं, हं. हं.
तर तिथे PSI एक लेडी होणे हे पण खूप मोठी आणि अभिमानास्पद गोष्ट असायची. आणि मी जर त्या police डिपार्टमेंटमध्ये जात आहे तर लोकांच्या नजरेमध्ये पण माझ्यासाठी त्यांना अभिमान वाटेल हे मला विचार करून मला सुद्धा ते मी चॉईसनेच केलं असं म्हणायला काही हरकत नाही.
आदर. हां. तुम्ही जेव्हा ट्रेनिंग घेत होतात, तेव्हा तुम्ही आताच सांगितलं बोलता-बोलता, की तुम्ही तुमच्या वडिलांना फोन करायचात आणि सांगायचात, की हा त्रास मला तुमच्यामुळे होतोय.
हां. त्यामुळे होतंय.
तर असे काही घटना तुमच्यासोबत झाल्या असतील किंवा असे काही किस्से असतील तर प्लीज आम्हाला सांगा.
नाही, त्रास इन the sense तसं नाही. तिथे एक नाही कुठलंही police किंवा आर्मी, म्हणजे पोलिसांच्या खूप जास्त पटीने आर्मीचं ट्रेनिंग असतं. पण पोलिसांचं जे काही ट्रेनिंग असतं वर्षभराचं, कॉन्स्टेबलचं वेगळं असतं, PSIचं वेगळं असतं, DYSPचं वेगळं असतं, IPS त्यांचं वेगळं असतं.
हं, हं.
तर आमचं जे नाशिकला ट्रेनिंग होतं तर ते टाईम हे असतं ना, घरी कधी अशी सवय नव्हती की तुम्ही 4 वाजता उठा, 5 वाजता उठा, घाईघाईमध्ये सगळं करा, पळतच जाऊन नाश्ता केला करायचा, लगेच रेडी होऊन लॉ पिरियडसाठी तयार व्हायचं.
हं, हं. हां.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्या कधी कधी खूप हेक्टिक होऊन जायचं.
हं. बरोबर.
तर मग तो त्रास ॲक्च्युली नकोसा वाटायचा की आरामशीर लाईफ मला होती, चॉईस होतं तर आपण, तर तो एक वाटला त्यावेळी.
हं.
लहान होतो, थोडीशी अल्लड बुद्धी म्हणता येईल. परंतु आता तो ट्रेनिंगचा भाग याच्यासाठी होता, ती घाई, कारण police खात्यामध्ये तुम्ही जेव्हा जॉब करता तेव्हा तुम्हाला हीच कंटिन्युएशनमध्ये असतं की तुम्हाला सगळं घाईमध्ये करायचं असतं, पटापट करायचं असतं आणि सगळं वेळेत करून तुम्हाला तुमच्या जॉबला पण तेवढंच न्याय देता यायला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
तर त्यासाठी तो ट्रेनिंगचा तसं त्या दृष्टीनेच ते ट्रेनिंग म्हणजे घेतल्या जात असतं आमचं. तर त्यामुळे थोडा तो व्हायचा त्रास, बाकी काही नाही.
हं. पण आता एक महिला म्हणून, कारण महिलेचं जीवन आता कसं आहे, की तिला घरचंही सांभाळायचं आहे किंवा बाहेरचंही सांभाळायचं आहे आणि तुम्ही तर police आहात, त्यामुळे तुम्हाला दिवस-रात्र समाजासाठी झटावं लागतं.
साहजिक.
तर एक महिला म्हणून तुम्हाला म्हणजे हे सगळं तुम्ही कसं ॲडजस्ट करता किंवा बॅलन्स करता असं म्हणता येईल?
मी नशिबवानच आहे असं म्हणेन. मी म्हणजे माझ्या माहेरीसुद्धा असं मुलगा मुलगी असं काही कधी केलेलं नव्हतं किंवा मी या संस्कारातून आलेली नाही आहे की मुलीला वेगळं किंवा मुलाला वेगळं. तर सेम नशिबाने मला माझे मिस्टर deputy कमिशनर आहे समाज कल्याणला आणि माझे सासू सासऱ्यांचा मला सपोर्ट प्रचंड तिघांचा आहे, नवऱ्याचा, सासू सासऱ्यांचा चांगला सपोर्ट आहे की मला कधीच हा विचार करावा लागत नाही की मी police स्टेशनला जर मी एक तास उशिरा थांबले तर मी घरी जाऊन माझ्या मुलांना म्हणजे मुलांना खाऊ कोण घालणार किंवा मुलांच्या तयारी, मला हा विचार कधी खूप रेअरली तब्येत वगैरे म्हणजे वयोमानानुसार त्यांची बिघडली तरच हा प्रश्न येतो, अदरवाईज मला कधी त्यांच्याकडनं असा झाला नाही. परंतु हे माझ्या बाबतीत जरी असलं तरी माझ्यापेक्षा इतर लोकांच्या बाबतीत हे घडत नाही. महिलांच्या बाबतीत ज्या माझ्या अंडर ज्या कर्मचारी काम करतात किंवा माझ्या कलिग ज्या आहेत, लेडी ऑफिसर बाकीच्या पण आहेत, त्यांना कधी कधी घरून तेवढा सपोर्ट नसतो किंवा घरी सासू सासरे किंवा बाकीच्या गोष्टींचा सपोर्ट नसतो, त्यावेळी त्यांची खूप तारेवरची कसरत होते. आणि माझ्या सोबत म्हणजे माझ्या ज्या कर्मचारी आहेत त्यांना पण मी जेव्हा बघते सुट्टी मागतात, कधी त्यांना लवकर जायचं असतं, मुलं घरी असतात, छोटे छोटे मुलं असतात, त्यांना कुठे ठेवायचं, त्यांना घरी जाऊन स्वयंपाक करायचा असतो आणि त्यांना वेळेत खाऊ पण घालायचं असतं, तर ती त्या लेडीजला पण भरपूर हे होते. आणि मला माझ्या बाबतीत कितीही पंतप्रधान जरी असली स्त्री किंवा काही असलं तर ती शेवटी स्त्री स्त्री आहे. तर घरी जाऊन तर ते स्त्रीचं काम आहे ते तर करावंच लागेल, तो काही त्याला काही वेगळं हे नाही आहे.
तिला करावंच लागेल.
पण तरीसुद्धा महिलांच्या बाबतीमध्ये महिलांना जरी समान अधिकार किंवा जे काही मिळालं असेल तर असं काही नसतं. नवरा आणि बायको दोघंही जर बाहेर जॉब करत असेल आणि ते सोबतच दोघंही बाहेरून जॉब करून घरी येत असेल तरी नवरा जास्त थकलेला असतो कम्पॅरेटिव्हली स्त्रीच्या, आणि स्त्री त्याला ग्लासभर पाणी आणून देण्याची त्याची अपेक्षा असते की त्यांनी लेडीजनी ते सगळं करावं.
<chuckles>
आणि मला असं वाटतं की ती सहनशक्ती किंवा संसाराला किंवा परिवाराला सांभाळून ठेवण्याची ताकद जी स्त्रीमध्ये आहे ती पुरुषांमध्ये येणार नाही. त्याच्यामुळे तो जो भार आहे किंवा ती जी जबाबदारी आहे ती स्त्रीला नॅचरली आलेली आहे, नैसर्गिकरित्या आलेली आहे आणि ती ती स्वतःहून पण ती जबाबदारी घेत असते. आणि मातृत्व ही स्त्रीलाच निसर्गाने दिल्या असल्यामुळे आणि ते संवेदना, ते जे इमोशन्स आहेत ते स्त्रीलाच असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी परिवार आणि जॉबमध्ये पण अशा गोष्टी जेव्हा येतात तेव्हा ते हँडल करणं पर्यायाने तिला ते येतच, आपोआप येतं.
आता तुमचा इतका मोठा एक्सपिरियन्स आहे, तुम्ही खूप म्हणजे अशा कठीण केसेस तुम्ही हँडल केलेल्या आहेत, इतक्या म्हणजे घातक शस्त्रांना तुम्ही हाताळलं असेल आतापर्यंत किंवा इतक्या आरोपींना बघितलं असेल आणि इतके विकृत आरोपी आता आपल्याला दिसतात. तर म्हणजे तुमच्या आयुष्यात असा काही किस्सा झाला आहे का की तुम्हाला मनातून असं वाटलं असेल की हे नको व्हायला आपल्या समाजात, किंवा तुम्हाला पर्सनली खूप वाईट वाटलं असेल, कोणती एखादी केस तुम्हाला आठवते?
प्रचंड. म्हणजे आता बऱ्याचशा केसेस आहे. मी तर जेव्हा प्रोबेशनरी PSI होते, मी नुकतीच एकाच महिन्यात एक केस आलेली होती. एक 15 वर्षाची मुलगी होती आणि ती काहीतरी 4 महिने समथिंग प्रेग्नेंट होती. आणि म्हणजे आता बोलायला नाही पाहिजे ॲक्च्युली, पण घरच्यांनीच तिच्यावर अत्याचार केला होता, वडील आणि मामा असं काहीतरी होतं ते.
अरे बापरे!
तर तेव्हा प्रचंड मला पश्चाताप झालेला होता की काय चालू आहे समाजात. आणि त्या मुलीला जेव्हा म्हणजे ती केस आमच्याकडे आलेली होती आणि मी तपास वगैरे केलेला होता. तर अशा बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणजे अशा केसेस आहेत. लहान लहान मुलींसोबत जेव्हा असं होतं, I think मी एकदा ग्रामीणला होते, Nagpur ग्रामीणला, तेव्हा एक 4 की 5 वर्षाच्या मुलीवर रेप होऊन मारून टाकलेलं होतं.
हं.
तर अशा जेव्हा केसेस मी बघते तेव्हा समाजाबद्दल म्हणण्यापेक्षा विकृत लोकांबद्दल मला प्रचंड चीड निर्माण होते.
हं.
म्हणजे crime हा जसं जसं लोकसंख्या किंवा व्यसनं वाढत जाईल तसं तसं तो वाढत जाणार आहे.
हं.
परंतु विकृती ज्या लेवलची चालू आहे ती कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतं समाजामध्ये.
हं.
व्यसन, सोशल मीडिया आणि इंटरनेटचा जो गैरवापर केला जातो आहे लोकां थ्रू त्या, आणि मला तर वाटतं ते बघून बघून लोकांना पाश्चात्यीकरणाचा जो वेड लागलेला आहे की लोकं ड्रिंक करणे किंवा नशा करणे आणि किंवा पॉर्न साईट किंवा साईट्स किंवा इतर सगळ्या गोष्टी बघून बघून ते स्वतःला ते पाश्चात्यीकरणाचं त्यांना ते एक स्टेटस वाटतं की आम्ही असं, हा ट्रेंड वाटतं की आम्ही अशा लेवलला, घाणेरड्या लेवलला लावून जाऊन बोललो किंवा काय, तर ते एक स्टेटस आहे.
हं. बरोबर. हं, हं. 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 ट्रेंड असल्यासारखं वाटतं.
तर ती जी थिंकिंग आहे ती आत्ताच्या समाजामध्ये जास्त वाढत आहे.
हं. हं.
चारित्र्य हनन जो प्रकार आहे तर तो पण एक म्हणजे लोकांना एक सोडून एकच्या जागी 2-3 गर्लफ्रेंड, 2-4 बॉयफ्रेंड नॉर्मल वाटतं लोकांना.
हं. हं.
म्हणजे आधी नैतिकता राहायची, तर त्यामुळे समाजामध्ये crime कंट्रोलमध्ये राहायचा. परंतु आता नैतिकतेवरच थोडी गदा आलेली असल्यामुळे आणि लोकांचे विचार वेगवेगळ्या यांनी वाढत असल्यामुळे crime वाढतो आहे. परंतु police ॲज अ police म्हणून आम्ही तर माननीय CP साहेब, जॉईंट CP साहेब, माननीय CP साहेब रवींद्र सिंगल साहेब आणि जॉईंट CP साहेब निसार तांबोळी साहेब, DCP साहेब, या सर्वांचे आमच्या crime वर म्हणजे आमच्या हद्दीमध्ये म्हणा किंवा Nagpur सिटीमध्ये जो कुठलाही crime होतो त्याच्यावर व्यक्तिशः ते लक्ष देतात. आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की जे क्रिमिनल आहेत त्याच्यावर आपण कंट्रोल आणला, त्यांच्यावर आपण त्यांना रिपिटेशनमध्ये वॉच करत राहिलो आणि जेवढं शक्य होईल आहे कमीत कमी क्रिमिनल करणं तरी हा अशा प्रकारचे कुठले गुन्हे होऊ नये. आणि आम्ही त्याच्यावर आम्ही बऱ्याच प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न करतो, प्रतिबंध कारवाया पण करतो. आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार कॉलेजमध्ये पण आम्ही बरेचसे प्रोग्राम घेतो, मुलींना मुलांना आम्ही गाईड करतो. आम्ही कॉर्नर मिटिंग घेणं सुरू केलेलं आहे. आम्ही बरेच वारंवार आठवड्याला एकतरी मिटिंग लोकांना बोलवून, म्हणजे दक्षता समिती म्हणा किंवा जे लोक ॲक्टिव्ह असतात त्यांना बोलवून आम्ही त्यांच्याशी चर्चा करत असतो. आणि त्यांना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आमचे नंबरसुद्धा, मोबाईल नंबर किंवा आमचे ज्या हेल्पलाईन नंबर आहेत, म्हणजे 112 हा जो हेल्पलाईन नंबर आहे तो कोणीही कुठेही बसून कुठल्याही परिस्थिती अडचणीत असेल तर त्यांनी 112 नंबर जर डायल केला तर police विदिन 5 ते 7 मिनिटाच्या आतमध्ये तिथे पोचणं कंपल्सरी आहे. तर आम्ही ते पोचतो आणि कायदेशीररित्या जी कुठलीही मदत असेल ती आम्ही त्यांना करत असतो. तर हा सध्या आम्ही क्रिमिनलवर कंट्रोल आणण्यासाठी आम्ही बरेचसे असे आमच्या लेवलवर प्रयत्न करत असतो.
आणि आता आपण बघतोय की आता कालचीच गोष्ट जी झाली अजनीच्या रोडवरती की मुलींना बघून काही चाळे करण्यात आले एका युवका थ्रू, तर अशा काही घटना आपल्याला आता खूप ऐकायला मिळत आहेत किंवा खूप विकृती वाढून गेली आहे लोकांची. तर ॲज ए police तुम्हाला काय वाटतं की आपला समाज कुठे चाललाय? तुम्हाला पर्सनली काय वाटतं या सगळ्याबद्दल?
याचं police म्हणून पण आणि महिला police म्हणून पण मला असं वाटतं की समाज, मी आधीच सांगितले यापूर्वी की समाज खूप पाश्चात्यीकरणाच्या मागे लागून आपण आपल्या देशाचे जे संस्कार आहेत किंवा जे नीतिमूल्य आहेत ते विसरत चाललो आहे. आणि त्यामुळे पाश्चात्यीकरणाचं काय म्हणू त्याला आपण, पाश्चात्यीकरणाच्या मागे लागून लागून त्या साईट्स इंटरनेटचा यूज करून करून विकृती जी वाढत चालली आहे, त्याच्यामुळे महिलांना बघतानाचे त्यांचे विचार किंवा ते जे करतात आहे ते त्यांना ते चुकीचंच वाटत नाही ॲक्च्युली.
हं. हं, हं.
तर ते जे आणि चूक वाटतही असेल तर मला असं वाटतं दारूच्या किंवा कुठल्याही नशेच्या आहारी जाऊन तेवढ्या त्या याच्यामध्ये ते करत असतील आणि नंतर जरी करत नंतर त्यांना पश्चाताप जरी होत असेल आहे, तरी ती घटना जी झालेली असते ती चीपच असते आणि ती विकृतच असते.
नशेच्या. हं. बरोबर.
तर त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारे संरक्षण किंवा त्यांना तुम्ही सपोर्ट करू शकत नाही. ती गुन्हाच असतो, तो चूक म्हटल्या जात नाही.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे मी police या नात्याने मी हे बघेल, म्हणेल की आई-वडिलांनी मुलींना संस्कारित करण्यापेक्षा, म्हणजे आपण आत्तापर्यंत मुलींनीच 9 वाजताच्या पूर्वी यायला पाहिजे किंवा 7 वर्षा 7 वाजता 7च्या आत घरात जो म्हणतोय यायला पाहिजे, किंवा हे जरी हे काही काही पद्धतीने बरोबर असलं तरीही मुलांवरही संस्कार करणे की मुलांनाही कसं वागू नये हे सांगणं आईवडिलांचं आजच्या घडीमध्ये कर्तव्य आहे.
हां. हो. हं.
कारण काहीही झालं, मुलींवरही बलात्कार किंवा अशा घटना झाल्या तरीही तुमच्या मुलांवरच गुन्हे दाखल होतात आणि मुलांचंच करिअर, म्हणजे या मुलींचा प्रश्नच नाही होतच त्यांचं, पण मुलांचंही करिअर एका चुकीसाठी तो गुन्हा होतो आणि त्या चुकीसाठी नंतर त्याच्या पश्चातापाची काही हे नसते, तर त्यांचंही करिअर संपतं.
हो. हं. हं. हं.
तर त्याच्यामुळे मी सर्वांना हेच म्हणेल की तुम्ही मुलींसह मुलांनाही संस्कारित करणं गरजेचं आहे, नीतिमूल्य शिकवणं गरजेचं आहे.
ही तर खूप मोठी गोष्ट तुम्ही म्हणालात आणि खूप बरोबर गोष्ट आहे ही, की मुलींनीच नाही तर मुलांनी सुद्धा या गोष्टीचं म्हणजे या गोष्टीकडे लक्ष करणं खूप आवश्यक झालेलं आहे या घडीला.
बरोबर आहे.
पण एक मिसकन्सेप्शन आहे पोलिसांबद्दल आणि ते खूप आधीपासून आहे, की police म्हटलं म्हणजे लोकांना भीती वाटते, सर्वसामान्य लोकांना.
हां,
जेव्हा की police आपल्यासाठीच काम करतायत आणि आपल्याला त्यांच्यापासून काहीच नुकसान होणार नाहीये, तरीसुद्धा लोकांना पोलिसांकडे जाण्याची भीती वाटते. आता जसं महिला अत्याचाराबद्दल आपण बोललो, तर काही काही मुलींना पण एक भीती असते की मी जर पोलिसांकडे गेली तर सगळ्यात आधी माझ्यावरच डाऊट घेतला जाईल म्हणा, किंवा तिचं नाव इन्व्हेस्टिगेशनमध्ये येईल तर थोडं नाव खराब होईल किंवा काही असो. किंवा सर्वसामान्य लोकांना ही भीती असतेच की आम्ही पोलिसांची पायरी चढायलाच नको. जसं तुम्ही आधी म्हटलं की ट्रेनिंगच्या आधी तुम्ही कधीच पोलिसांची पायरी चढली नव्हती, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरती काय म्हणावंसं वाटतंय आणि लोकांना काय सांगावंसं वाटतंय?
बरोबर आहे. मी तर म्हणेल तुम्ही पोलिसांना शिव्या द्या, श्राप द्या, नको नको ते बोला, पण तुम्हाला समाजाला पोलिसांशिवाय दुसरं मदत, वेळेवर मदत करायला कोणीही येत नाही. तुमच्या बाजूला कुत्रं जरी मेलं किंवा काहीही झालं तरी तुम्ही पहिला कॉल पोलिसांना करता आणि तुमची अपेक्षा असते की पोलिसांनी लवकर यावी आणि तात्काळ मदत करावी. त्याच्यामुळे पोलिसांना काहीही तुम्ही शिव्या शाप काही दिल्या तरी police तुमच्या दारात राहतात. आता कसं असतं, पोलिसांबद्दल चुकीचे गैरसमज याच्यामुळे आहेत. कधी काही तर मी म्हणेल आधीच्या ज्या मूवी, आता बऱ्यापैकी पोलिसांच्या बाजूने मूवीज यायला लागलेल्या आहेत, पण आधी police त्या यांनी दाखवल्या जायचे. दुसरी गोष्ट, जे लोक होते आजूबाजूला समाजामध्ये शिक्षणाचा खूप अभाव होता. त्याच्यामुळे आधी police स्टेशनला येताना लोक खूप घाबरायचे की बाबा police फक्त जो दाखवतात टीव्हीमध्ये मोठं पोट आणि तो असा म्हणजे अगडबम अगडबम आणि तो असा वेगळाच काहीतरी स्ट्रिक्ट आणि तो मारणारा आणि तो, तर तो जो एक पिक्चर बनलेलं होतं लोकांच्या नजरेमध्ये किंवा डोळ्यांमध्ये, तर ते आता कुठेतरी बदलत चाललेलं आहे.
स्ट्रिक्ट एकदम.
पोलिसांनी सुमोटो आता लोकांशी कॉन्टॅक्ट करणे सुरू केलेलं आहे. यापूर्वी police काम करायचे पण पोलिसांशी कॉन्टॅक्ट व्हायचा नाही किंवा police उभा जरी राहिला तरी त्यांचं ते चित्र बघून त्यांनी आणि आवाजसुद्धा ॲक्च्युली आवाज पोलिसांनी जोरात बोलल्याशिवाय त्यांना समोरचा व्यक्ती दाबत पण नाही. जर समजा अर्जदार असेल, गैरअर्जदार असेल आणि अर्जदारांनी गैरअर्जदाराविरुद्ध तक्रार दिलेली असेल तर अर्जदाराची अपेक्षा काय असते की पोलिसांनी गैरअर्जदाराला किंवा आरोपीला त्याला रागवावं, त्याला मारावं, त्याला आतमध्ये टाकावं किंवा त्याला हे करावं. पण तेच समजा आम्ही केलं, आमच्या कायद्यात बसून, कायद्याच्या चौकटीत बसून आम्ही ते केलं, तेच जर अर्जदार दुसऱ्या याच्यामध्ये गुन्हेगार असेल, आरोपी असेल, गैरअर्जदार असेल आणि ते जर आम्ही त्याच्यासोबत केलं तर मात्र त्याला असं वाटतं की police वाईट आहे, police, तर हा एक विषय तो आहे. दुसरी गोष्ट, जोपर्यंत गुन्हेगारांवर वचक आणण्यासाठी आम्ही आमचा आवाज वाढवणार नाही किंवा कधी कधी तर आम्हाला कायद्याने पण कधी कधी खूपच रेअर केसेसमध्ये आम्हाला हात चालवून पण सरळ करण्याचा आम्हाला अधिकार दिलेला आहे. तर ते केलं नाही तर आम्ही आरोपींवरही कंट्रोल आणू शकणार नाही आणि पर्यायाने crime वर पण कंट्रोल आणू शकणार नाही. तर त्याच्यामुळे थोडा गैरसमज राहणं गरजेचं आहे मला वाटतं लोकांमध्ये की police हा, परंतु police आत्ताच्या घडीमध्ये तसे राहिलेले नाहीत. police नेहमीच मदतीसाठी असतात. लोकांना हे कायद्याचं नॉलेज नसतं किंवा लोकांना ती काय म्हणतात त्याला, सिच्युएशन काय आहे त्याचं पण आपल्याकडनं जर police वागला तर तो चांगला आणि आपल्या विरोधात वागला तर तो वाईट, असं ते लोकांच्या संकल्पना आहेत.
हं. वाईट. हो.
तर त्या आहेत. ह्युमन राईट्स आणि बऱ्याचशा गोष्टी आल्यामुळे तर police बरेचसे आता कंट्रोलमध्ये आहेत.
हं.
तर police आता कायद्यानुसारच बऱ्याचशा गोष्टी करतात आणि लोकांसोबत बसून लोकांच्या चांगल्यासाठी, लोकांच्या हितासाठी काम करतात. त्याच्यामुळे आता बरीचशी पोलिसांमध्ये सुधारणा आहे, पोलिसांच्या इमेजमध्ये.
police नक्कीच समाजाच्या हितासाठी काम करतात आणि नॉर्मल डेजमध्ये तर करतात, पण सणावारांच्या दिवशी जास्त करतात. कारण लोकं आपापल्या घरी आपले सणवार त्याला एन्जॉय करण्यामध्ये लागलेले असतात.
करत असतात आणि करत असतात.
पण पोलिसांना कोणतेच सणवार नसतात किंवा दिवस-रात्र नसते. हे खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि आम्हाला बोलतानाही थोडंसं इमोशनल फील होतं, की हे आपलेच लोकं आहेत ना. पण त्यांनाही हक्क आहे, पण ते आपलं काम करतात. जीवावर उदार होऊन आपल्यासाठी लढतात. तर आता पुढे जशी होळी येत आहे, तर या अनुषंगाने पोलिसांच्या काय हालचाली आहेत?
होळी असल्यामुळे आम्ही क्रिमिनल जे बॉडी ऑफेंडर लोकं आहेत त्यांना आम्ही त्यांच्यावर वॉच ठेवणार आहोत. शक्यतो आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत, जेणेकरून दारू किंवा कुठल्याही नशेखाली येऊन त्यांनी असं कुठलाही गुन्हा करू नये, भांडण करू नये आणि त्या अशा भांडणामध्ये किंवा कुठल्याही याच्यामुळे कुणाचं खून, मारामाऱ्या किंवा इतर कुठलाही प्रकारचा crime घडू नये यासाठी आम्ही अलर्ट आहोत.
हं, हं. हं.
आम्ही स्वतः म्हणजे मी पण स्वतः पायी पेट्रोलिंग करते. माझे आम्ही बीट अधिकारी आमचे पायी पेट्रोलिंग करतात आणि आमची DB team प्रत्येक क्रिमिनलवर वॉच ठेवून आहे.
हं.
आम्ही प्रत्येक आमचा जो एरिया धंतोली, कुंभारटोली, तकिया धंतोली आणि राहुलनगर, प्रियंका नगर वगैरे याच्यावर आम्ही जास्त वॉच ठेवून आहोत. आम्ही मॅन टू मॅन जाऊन भेटतो आणि बोलतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं असं वाटत असेल की तर तुम्ही मी माझे नंबर दिलेले आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे नंबर दिलेले आहे.
हं, हं.
तुम्हाला असं वाटलं तर कृपया आम्हाला कॉल करा.
हं.
112 नंबर तर आहेच आहे, तुम्हाला तो डायल करायचाच आहे.
हं.
महिलांच्या बाबतीत कुठलेही गुन्हे होऊ नये, छेडखानी किंवा कुठल्याही असे गुन्हे होऊ नये आणि बॉडी ऑफेन्सेस पण होऊ नये यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो आहे.
हं, हं. मॅम, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्यासोबत इथे उपस्थित राहिलात.
Thank you so much. Thank you so much. Thank you.
आपला वेळात वेळ काढून इथे आलात आणि आम्हाला इतक्या छान छान गोष्टी सांगितल्या, तुमची स्टोरी सांगितली खरं तर. खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.